गेल्या तीन वर्षात राज्यामध्ये सर्वाधिक सायबर क्राईम तक्रारींची नोंद करण्यात आली आणि ही नोंद मुंबईत झाली आहे. मुंबईमध्ये तब्बल सत्तर हजार नऊशे चार सायबर क्राईमची नोंद होते. Cyber helpline one nine three zero एक नऊ तीन शून्य आणि नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवरनं ही आकडेवारी समोर आली आहे. दोन हजार एकवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान राज्यभरात सायबर संदर्भात दोन लाख पस्तीस हजार चारशे त्रेचाळीस तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी अठरा हजार सातशे ब्याण्णव प्रकरणी गुन्ह्याची नोंद झाली आहे, ज्यामध्ये मुंबईतल्या एक हजार पाचशे सेहेचाळीस प्रकरणांचा सहभाग असून त्यापैकी एक हजार सहाशे चौऱ्याण्णव सोडवता आलेली आहेत. या सगळ्या संदर्भातले सहा महत्त्वाचे मुद्दे. मुंबईमध्ये सत्तर हजार नऊशे चार तक्रारी आल्या, एक हजार पाचशे सेहेचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले. पुण्यामध्ये तक्रारी नोंदवल्या गेल्या अडतीस हजार दोनशे सत्तावन्न तर एकशे सव्वीस गुन्ह्यांची नोंद झाली. ठाण्यामध्ये तक्रारी नोंदवण्यात आल्या बत्तीस हजार पाचशे ब्याण्णव आणि एक हजार तीनशे पंचेचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले. पिंपरी चिंचवडमध्ये तीस हजार तीनशे शहाऐंशी तक्रारी नोंदवल्या गेल्या आणि त्रेसष्ट गुन्ह्यांची नोंद झाली. नवी मुंबईमध्ये एकोणीस हजार तीनशे एकोणचाळीस तक्रारी नोंदवण्यात आल्या, एकशे पंच्याऐंशी गुन्ह्यांची नोंद झाली आहे. मीरा भाईंदर आणि वसई विरारमध्ये सतरा हजार एकशे अठ्ठेचाळीस तक्रारी प्राप्त झाल्या तर गुन्हे दाखल झाले एकशे सव्वीस.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.